सर्वांना नमस्कार. पत्रकार आणि कवी आहे, वेळ भेटत नव्हता, परंतु सरांना म्हटलं, गोरे सरांना, की सर्व हा एक स्तुत्य उपक्रम आहे आणि नक्कीच एक चांगल्या पद्धतीचं सर्वांना संधी देणार, म्हणजे कलाकार, कवी आणि जे साहित्यिक आहेत आणि त्यातमधले बरेचसे हौसी छंदी जे लोक आहेत त्यांच्यासाठी तर हा चांगला प्लॅटफॉर्म आहे. आमच्या सर्व पुणेकर आणि महाराष्ट्रीय पत्रकारांतर्फे प्रथमतः तुम्हाला शुभेच्छा देतो आणि हा उपक्रम इथून पुढे अजून 200 साहित्य संमेलन चालू राहावं असं मी सांगतो. आणि सर्वांसाठी प्रेरणादायक देणारी काही पेपरमध्ये आलेली कविता मी सादर करतो. म्हणजे आपल्या सर्वांना म्हणजे असं कुठपर्यंत चालायचं, भगिनींनी आत्ता जसं काही भावनिक कविता केल्या तशाच एक विचारांचा बोध घेणारी कविता, असं कुठपर्यंत चालायचं. कुठं प्रकाश तर कुठं अंधार, कुठं प्रकाश तर कुठं अंधार, असं कुठपर्यंत चालायचं. धनवानांनी धनवानच व्हायचं तर निर्धनांनी निर्धनच राहायचं. कुठं प्रकाश तर कुठं अंधार, असं कुठपर्यंत चालायचं. धनवानांनी धनवानच व्हायचं तर निर्धनांनी निर्धनच राहायचं. आश्वासनांना देऊनीला जे काय ते आत्ताच करायचं. आश्वासनांना देऊनीला जे काय ते आत्ताच करायचं. उगीच कशाला उद्याचा बहाणा, कर्म आपलं करत राहायचं. उगीच कशाला उद्याचा बहाणा, कर्म आपलं करत राहायचं. नकोच नुसते रुसवे फुगवे आता कुणावर अवलंबून राहायचं. नकोच नुसते रुसवे फुगवे आता कोणावर अवलंबून राहायचं. युक्तीपेक्षा आता कृतीच हवी. कुठपर्यंत असं सहन करायचं, कुठपर्यंत असं सहन करायचं, असं कुठपर्यंत चालायचं. धन्यवाद सर.
या.